B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं आजपासून 12वी परीक्षेला प्रारंभ झालाय. या परीक्षेत कॉपीसह अन्य गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनाकडून यंदा कडक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. एखाद्या परीक्षा केंद्रावर सामूहिक कॉपीचा प्रकार आढळल्यास त्या केंद्राची मान्यता रद्द करण्याचा आदेश मुख्यमंत्री कार्यालयानं दिलाय. अजूनही 10वी 12वी परीक्षेला विद्यार्थी आणि पालकांकडून महत्त्व दिलं जातं. त्यामुळं 10वी 12वीमध्ये पाल्य असेल तर ते संपूर्ण घरच टेन्शनमध्ये असतं. आजपासून 12वी परीक्षेला सुरुवात झाली, त्यामुळं अनेक घरात आज जणू लगीन घाई होती. कुणी आत्मविश्वासानं तर कुणी तणावपूर्ण चेहऱ्यानं परीक्षा केंद्रात येत होतं. अनेक पालकही आपल्या पाल्यांना सोडण्यासाठी परीक्षा केंद्रांपर्यंत आले होते. परीक्षेला सुरुवात होण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त अभियानाची शपथ देण्यात आली. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 10 दिवस अगोदरच 12वीची परीक्षा सुरू झाली असून संपूर्ण राज्यातून यंदा 15,05,037 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. तर Kolhapur विभागातील 12वीच्या परीक्षार्थींची संख्या 1,18,232 असून 176 केंद्रांवर हे विद्यार्थी परीक्षा देत आहेत. यंदा कॉपीसह अन्य गैरप्रकार टाळण्यासाठी प्रशासनानं कठोर उपाययोजना जाहीर केल्या आहेत. गेल्या 5 वर्षात ज्या परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार आढळले त्या परीक्षा केंद्रांवरील कर्मचाऱ्यांची अदलाबदल करण्यात आली आहे. अशी राज्यात 818 केंद्र आहेत. तर Kolhapur विभागातही 39 केंद्रावरील कर्मचाऱ्यांची अदलाबदल करण्यात आली आहे. एखाद्या केंद्रावर सामूहिक कॉपी झाली तर पुढील वर्षापासून ते केंद्र बंद करण्यात येईल. तसंच प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून परीक्षा केंद्र परिसरातील झेरॉक्स सेंटरसुद्धा बंद ठेवण्यात आली आहेत. यावर्षी 15 मेपर्यंत 12वीच्या परीक्षेचे निकाल जाहीर होतील. तसंच जुलैच्या पहिल्या आठवड्यात पुरवणी परीक्षा घेतली जाईल असा शालांत परीक्षा मंडळाचा प्रयत्न आहे. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी संपूर्ण राज्यात 271 भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली असून विद्यार्थी आणि त्यांना कॉपी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. दुसरीकडे ज्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय कारणांसह अन्य कारणांनी प्रात्यक्षिक किंवा तोंडी परीक्षा दिलेली नाही त्यांची परीक्षा 12 ते 17 मार्च या कालावधीत होणार आहे.